नमस्कार मंडळी, तर तुम्ही सुद्धा ठरवलं आहे का की दागिन्यांचं दुकान तुम्हालाही सुरू करायचं आहे? तर त्यासाठीचा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. हे सखोल मार्गदर्शन नक्की ऐका तुम्ही, जे की माझ्या मी एक्सपिरियन्समधून हे बोल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामधलाच पहिला जो टप्पा आहे त्याच्यामध्येच दुकान सुरू करायचे पण बजेट कमी आहे. तर सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला जर बजेट कमी आहे तर तुम्ही सध्या थोडा माल मार्केटमधून घेऊ शकता किंवा आपल्या सुरुवार्ट्स क्रिएशन शॉपला व्हिजिट करून थोडा माल तुम्ही घाऊक दरामध्ये होलसेलमध्ये खरेदी करू शकता आणि घरातूनच छोटा व्यवसाय चालू करा. त्यानंतर तुम्ही घरातूनच ती विकण्यासाठी स्टार्ट करा. रिलेटिव्ह, फॅमिली, फ्रेंड्समध्ये 15-20 पीस पहिले स्टार्टिंगला तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, 2-3 हजारापर्यंत माल. त्यानंतर तुम्ही इंस्टाग्राम थ्रू तुम्हाला किंवा फॅमिली फ्रेंड्समधून ऑर्डर्स येऊ लागल्या, महिन्याला 30 ते 50 ऑर्डर आल्या की तुम्ही छोटंसं दुकान भाड्याने घेऊन तुम्ही स्टार्टअप करू शकता. त्यासाठी दुसरं इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे लायसन. दुसरं म्हणजे शॉप ॲक्ट लायसन्स हे इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर शॉप चालू करणार असाल तर ते तुम्हाला जवळपासच्या BMC ऑफिसमधून किंवा महानगरपालिकेच्या ऑफिसमधून तुम्ही ते शॉप ॲक्ट लायसन्स घेऊ शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर तुमचं 20 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला GST number हा कंपल्सरी आहे आणि GST नंबरचे फायदे पण तुम्हाला खूप बिझनेसमध्ये इम्पॉर्टंट आहेत. तर तुम्ही जर बिझनेस स्टार्ट करू शकत असाल तर तुम्ही स्टार्ट करा. इम्पॉर्टंट मुद्दा असा राहिला की शॉपचं नाव हे एकदम कस्टमरच्या लक्षात राहील असं नाव तुम्ही ठेवू शकता. जसे की एक्झाम्पल Swara creation, Swara jewellery असं तुम्ही एक ब्रँडचं नाव जे कस्टमरच्या लगेच लक्षात राहील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो स्टॉक तुम्ही ठेवणार आहात तो कमी प्राईसचा सध्या स्टॉक ठेवायचा आहे. इंस्टाग्राम, फेसबुक मार्फत तुम्ही मार्केटिंग करून चांगले कस्टमर मिळवू शकता. क्वालिटी आणि प्राईस याच्यावर तुम्हाला खूप फोकस करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या शॉपमध्ये येणारे कस्टमर्स त्यांना काय रिक्वायरमेंट आहे, येणारे कस्टमर हे कोणत्या एज आहे के एजचे आहेत त्यानुसार तुम्हाला ते प्रोडक्ट तुमच्या शॉपमध्ये ॲड करायचे आहेत. आणि तुम्हाला होलसेल दरामध्ये जिथे तुम्हाला शक्य असेल त्या होलसेल मार्केटमधून तुम्ही घाऊक दरामध्ये ती ज्वेलरी तुम्ही परचेस करू शकता. ट्रेंडनुसार तुम्हाला ती ज्वेलरी चेंज करत राहायचं आहे. ट्रेंडनुसार तुम्ही ती ज्वेलरी तुमच्या शॉपमध्ये अवेलेबल करू शकता. तुम्ही हँडमेड जर तुम्हाला येत असेल ज्वेलरी तर तिचाही हँडमेड ज्वेलरीचाही तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. दुसरं म्हणजे customise name pendant, customise mangalsutra हे आमच्याकडून पण होलसेलमध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर प्रोव्हाइड करून देऊ आम्ही. होलसेलमध्ये आम्ही नेम पेंडंट, नेम ज्वेलरी बनवतो, तेही तुम्ही तुमच्या शॉपमध्ये घेऊ शकता, त्याचाही चांगला फायदा मिळेल तुम्हाला. जशी तुम्ही शॉपची ओपनिंग कराल तर त्याचे फोटोज इंस्टाग्रामवर पोस्ट करा किंवा फोटो फ्रेम म्हणून शॉपमध्ये सुद्धा लावू शकता.
त्यानंतर कस्टमरला छोटे छोटे ऑफर द्यायचे आहेत, फ्री गिफ्ट द्यायचे आहे. सध्या 10 ते 15% डिस्काउंट ठेवा पहिल्या वीकमध्ये. नेक्स्ट वीकमध्ये काहीतरी वेगळं तुम्ही ऑफर देऊ शकता. कॅश ऑन डिलिव्हरीची सुद्धा तुम्ही कुरिअरनी सुद्धा देऊ शकता. आणि त्यानंतर कस्टमर फीडबॅक, कस्टमरसाठी लागणारे छोटे छोटे जे गॅजेट्स आपण बोलू शकतो, मिरर किंवा बसण्यासाठी एक छोटी छान चेअर, ज्याच्यावर कस्टमर बसून आरामात शॉपिंग करू शकतात. स्टॉप कर. आणि मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे फर्निचर. फर्निचर तुम्ही तुमच्या बजेटनुसार चॉईस करून ते तुम्ही करू शकता. खूप चांगलं जर फर्निचर केलं तर तुमच्या सेलिंगमध्ये खूप चांगला फरक पडेल, कारण की हे आम्ही अनुभवलं आहे मागील 9 वर्षामध्ये. दुकानाच्या फर्निचरवर तुमच्या ज्वेलरीची क्वालिटी आणि प्राईस तुम्ही डिपेंड करू शकता की किती ठेवायची आहे ती. आणि लागणारं स्टाफ जर तुमच्या एकट्याने हँडल होणार असेल, स्टाफची गरज नाही सध्या, तर तुम्ही एकट्याने हँडल करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल एका स्टाफची गरज आहे तर तुम्ही ते स्टाफ ठेवू शकता. स्टाफ ठेवण्याचं कारण पण असं आहे की तुम्हाला हेल्प होते. दुसरी गोष्ट म्हणजे एक्सपिरियन्सवाला स्टाफ असेल तर खूप चांगलं सेलिंगमध्ये फरक पडतो. तर अशाच नवीन नवीन business idea, small business idea तुम्हाला जर बघायच्या असतील किंवा ऐकायच्या असतील तर तुम्ही आपलं Swara and Smiles हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आहे ती तुमच्या जवळपासच्या स्मॉल बिझनेस ज्यांना करायचे आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि अजून काही तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळं कंटेंट पाहिजे असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, मी त्यासाठी नवीन कंटेंट तयार करेल. Thank you. तर त्यामध्येच तुम्हाला पॅकिंगवरती सुद्धा चांगला फोकस करायचा आहे. पॅकिंग ही व्यवस्थित द्यायची कस्टमरला, जेणेकरून कस्टमर तुमच्याकडे रिपीट आला पाहिजे. तर अशा प्रकारचे तुम्ही बॉक्स वापरू शकता. हे अशा प्रकारचे आमचं ब्रँडचं लोगो, ॲड्रेस सगळं मेन्शन केलेलं आहे. आणि पॅकिंग बघा सुद्धा आम्ही अशी करून देतो. त्यामध्ये thank you card, visiting card, ज्याने तुमच्या ब्रँडची व्हॅल्यू अजून वाढेल, तर ती एक गोष्ट तुम्ही ॲड करू शकता. पॅकिंग बॅग जी असते ती सुद्धा तुम्ही छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत खूप छान अशी प्रिंट करू शकता, जेणेकरून कस्टमर घेताना खूप छान वाटेल त्याला. Thank you.